कर्कश आवाजाच्या शंभरहून अधिक सायलेन्सरवर रोडरोलर फिरवून पोलीस अधीक्षकांच्या उपस्थितीत केले नष्ट. कर्कश आवाज करणाऱ्या शंभरहून अधिक सायलेन्सरवर रोडरोलर फिरवून ते नष्ट करण्याची कारवाई धुळे शहरातील संतोषी माता चौक परिसरात धुळे शहर वाहतूक शाखेने केली आहे. न्यायालयाने दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी करताना धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे वाहतूक पोलीस शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण कोते आणि पथकाने कर्कश आवाज करणाऱ्या दुचाकी वाहनांवर कारवाई करून त्यांचे सायलेन्सर जप्त केले होते. या कारवाई दरम्यान जप्त करण्यात आलेल्या सर्व सायलेन्सरवर रोड रोलर चालवून ते नष्ट करण्यात आले आहेत. शंभरहून अधिक सायलेन्सर संतोषी माता चौक परिसरात पोलीस विभागाच्या सर्व वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत नष्ट करण्यात आले आहे. या कारवाई दरम्यान पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी, शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण कोते, हेमंत सोनार, सुनील इनमुलवार, संदीप ठाकरे व पोलीस अंमलदार उपस्थित होते. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
अ, भरपूर यंगस्टर्स आपल्या गाड्यांमध्ये मॉडिफिकेशन करून, बुलेटमध्ये मॉडिफिकेशन करून मोठ्या प्रमाणामध्ये आवाज करत शहरामध्ये फिरत असतात. त्या अनुषंगाने आपण एक विशेष मोहीम इथे घेतलेली आहे आणि शंभरच्या वर असे सायलेन्सर लावलेले जे वाहन आहेत त्यांच्यावर कारवाई करून त्यांचे सायलेन्सर काढून आज आपण बुलडोझरमार्फत तीन लाखाचा मुद्देमाल आज इथे अ, नष्ट केलेला आहे, जेणेकरून समाजामध्ये हा मेसेज जावा की असे कोणतेही मॉडिफिकेशन करू नये आणि नॉईज पोल्युशन देखील करू नये आणि समाजामध्ये दहशत माजवण्याचा कोणीही प्रयत्न करू नये. या अनुषंगाने मुद्दामून सार्वजनिक ठिकाणी आपण असं अ, हे केलेलं आहे काम.